नमस्कार शेतकरी मित्रांनो, ITCMAARSमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी आज तुम्हाला कृषी सल्ला देणार आहे, वाढत्या तापमानापासून गहू या पिकाचं संरक्षण कसं करायचं. तर शेतकरी मित्रांनो, काही दिवसापासून आपण बघतच आहोत की सध्याच्याला दिवसाचं तापमान 33 ते 35 अंश सेल्सिअस एवढे आहे व रात्रीचं तापमान 13 ते 20 अंश सेल्सिअस एवढे आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला आपला गहू 55 ते 70 या दिवसाच्या कालावधीमध्ये असतो, त्यावेळेला गहू या पिकाचं संरक्षण या उष्णतेपासून करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यावर एक उपाय म्हणून 19-19-19 विद्राव्य खत 2% म्हणजे 200 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याची आपल्याला पूर्ण फवारणी करायची शेतकरी मित्रांनो, जेणेकरून आपल्या गहू या पिकाचं उष्णतेपासून संरक्षण होईल. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता आजच ITCMAARS ॲप्लिकेशनला डाउनलोड करा. धन्यवाद.